नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे, आम्ही गेलो होतो सासरवाडीला, कारण की आमंत्रण होतं जेवणासाठी. जेवणामध्ये होतं खास म्हणजे आंब्याचा रस. आता आंब्याचा सीझन असल्यामुळं आंब्याचा रस खास स्पेशल होता जेवणामध्ये. आणि त्याचबरोबर खास म्हणजे माझ्या मेहुण्याने घेतली नवीन गाडी आणि त्या त्यासाठी आज होणार आहे धमाल मस्ती आणि Party. श्रुतिका आणि माझ्यासाठी दोघांसाठी हे सरप्राईज होतं, कारण की गणेशने सांगितलं नव्हतं त्यांनी गाडी घेतली किंवा नाही घेतली. ते आल्यानंतर आम्हाला डायरेक्ट पाहायला भेटलं. तर तुम्ही बघू शकता श्रुतिकाची मम्मी गाडीची पूजा करते, त्याचबरोबर श्रुतिका ही करते गाडीची पूजा आणि खूप मस्त गाडी आहे. त्याचबरोबर सारंग आणि सारंगीची पण किती उत्सुकता गाडीची पूजा करायची, तर ते तुम्हाला पाहायला भेटत आहे. खरंच खूप भारी वाटलं नवीन गाडीची पूजा सारंग आणि सारंगी करतायत ते पाहून. बरेचसे कलर होते, परंतु गणेशला ग्रे कलरची गाडी खूप आवडली आणि त्याला ती सुटेबल आहे, कारण की हाईट वाईज आणि लेंथ वाईज जी गाडी आहे त्याला ही त्याला हीच गाडी सूट होते.
अक्कड़ बक्कड़ बम्बे बो, देखो आ गई शाइन की सौ.
स्टाइल में देखो धाकड़ वो, चलने में बिल्कुल माखन जो. अक्कड़ बक्कड़ बम्बे बो, देखो आ गई शाइन की सौ. अक्कड़ बक्कड़ बम्बे बो, देखो आ गई शाइन की सौ.
गाडीची पूजा झाल्यानंतर मग दुपारचं खास स्पेशल जेवण म्हणजे आमरस थाळी. निमित्त काय की नवीन गाडी, Party आणि धमाल. जसं श्रीखंडपुरी असतं तसं आमरसपुरी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रुतिकाच्या मम्मीचा वाढदिवसही होता, तो एक निमित्त होतं, कारण होतं धमाल मस्ती आणि पार्टीचं. तर श्रुतिका बघू शकता तिच्या मम्मीला औक्षण करते बर्थडे निमित्त. औक्षण करून झाल्यानंतर मग आम्ही केक कापला. बघू शकता श्रुती श्रुतिका सारंग सारंगीची किती उत्सुकता आहे, मजा आहे, मस्ती आहे.
केक कापून झाल्यानंतर आम्ही निघालो जेवायला बाहेर हॉटेलमध्ये. बाळवेसमधील हा हॉटेल आहे ना, मला अतिशय अतिशय आवडलेला आहे, कारण की त्याची जी सिटिंग अरेंजमेंट आहे, हॉटेलचं लुक आहे, डिझाईन आहे, त्याचबरोबर चव अप्रतिम. हॉटेलमध्ये आल्या आल्या सारंग आणि सारंगीची तर मजाच आहे, धमालच आहे खरंच. त्या सिटिंग, मी जे म्हटलं तुम्हाला की सिटिंग अरेंजमेंट अप्रतिम आहे, तसंच कोच सिस्टम असल्यामुळे ना सारंग सारंगीला जम्प करायला मात्र निमित्तच लागतो. खरंच खूप छान डिझाईन आणि सिटिंग अरेंजमेंट त्यांनी केलेली आहे. आता मात्र उत्सुकता होती काय मागवायचं, काय स्पेशल मेनू मागवायचा, कोणती भाजी मागवायची, रोटी मागवायचं का नान मागवायचं, इतकं सारं आपलं डिस्कशन चालू होतं. आणि फायनली आपण डिसाईड केलं आणि त्यांना ऑर्डर दिली. तत्पूर्वी तुम्ही बघू शकता इंटेरियर डिझाईन, लुक कसं आहे हॉटेलचं, खूप छान, शांत आणि प्रसन्न वातावरण होतं हॉटेलमधलं, खूप छान. स्टार्टरमध्ये आम्ही मागवलं मसाला पापड, जो सगळ्यांचा आवडीचा आहे, चविष्ट, उत्कृष्ट. त्याच्यावरती जी बारीक शेव होती तीसुद्धा अप्रतिम होते मित्रांनो. आणि पापडावरती आहे तुटून पडलो सगळेजण, कारण की खूप चविष्ट पापड होता मसाला पापड. असंच आम्ही हसत खेळत गप्पा गोष्टी करत पापड संपवला. मला तर पापड इतका आवडलं, मी काही न विचार करता फक्त पापडावरतीच फोकस केला होता. तुम्ही बघू शकता कसं आम्ही ते पापड संपवलं आणि मलासुद्धा खूप आवडलं, कारण की पुण्यामध्ये जे पापड खातो त्याच्यावरती जो मसाला असतो आणि जे त्या हॉटेलमधला, Solapur आतल्या हॉटेलमधला खूप जमीन आसमानचा फरक होता. त्यामुळं मी आपला फोकस पापडावरतीच ठेवला. त्याचबरोबर गणेश काका काकूंनीही मसाला पापडचा आस्वाद घेतला, त्यांनाही खूप आवडलं. तुम्ही बघू शकता अशा रीतीने आम्ही सगळे मिळून मसाला पापड खाल्ला आणि खूप छान होतं. ज-, कारण की कसं आहे, जेवण मेन कोर्स येस तोपर्यंत जे त्यांनी मसाला पापड सिस्टम जी ठेवली ते खूप छान आहे. आता तुम्ही बघू शकता मनूसुद्धा मसाला पापड खातोय, त्यालासुद्धा खूप आवड आणि त्या-, त्याची खास आवड आहे मसाला पापडची. तर ज्या ज्यावेळेस आम्ही हॉटेल वगैरे गेलो कधी तरी तर मसाला पापड हे मागवतो, कारण की आपल्या मनूला सारंगला आवडतं आहे. तर या ठिकाणी बघू शकता सारंगी, काका काकू, गणेश आम्ही सगळे मिळून पापडचा आस्वाद घेतलेला आहे. त्याचबरोबर मा-, माझी आणि मनूची धमाल एका साईडला चालूच आहे. तर आम्ही शेवटी मागवला मेन कोर्स आणि मेन कोर्स त्यांनी वाढायलाही सुरुवात केली, तुम्ही बघू शकता. आणि पनीरचेच आम्ही आयटम मागवले होते आणि त्या स-, हॉटेलची खास स्पेशालिटी होती हे जे तुम्हाला दिसतंय ते प्लेट पनीर अंगारा म्हणून काहीतरी आहे, मला आता नाव आठवत नाही, पण ते स्पेशालिटी होती आणि त्याची चवसुद्धा उत्तम होती.
तर रोटी तर आपण नेहमीच मागवतो, रोटी किंवा बटर रोटी. तर आप आ-, यावेळेस आम्ही काय प्लॅन केलं की आपण नान मागूया, बटर नान आणि प्लेन नान. खरंच खूप छान होतं, एकदम सॉफ्ट खुशखुशीत असा नान होता जो आम्हाला आवडला. आणि आता आम्ही पुण्यात राहतोय ना, तर पुण्यामध्ये आम्ही कधी हॉटेलमध्ये गेलं तर नानच प्रेफर करतो. तर म्हणून म्हटलं की इथेसुद्धा आपण नानच मागूया. आणि खूप छान होता बटर नान आणि प्लेन नान, अ, आपापल्या आवडीनुसार आपण मागवलेलं आहे दोन्हीसुद्धा. मग त्यानंतर काय, क्षणाचाही विलंब न लावता आम्ही सर्वांनी सुरू केलं आपलं शाही भोजन. जेवण झाल्यानंतर मग आम्ही थोडीशी फोटोग्राफी केली आणि आम्ही निघालो घरी. तर अशा रीतीने तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटलं आहे, अम, सासुरवाडीमध्ये आम्ही काय केलं, बर्थडे सेलिब्रेशन आणि नवीन गाडी जी आमच्या मेहुण्याने घेतलेली होती. तर खूप छान दिवस गेला, अप्रतिम. तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा. धन्यवाद.